सांगली तसा काँग्रेसचा बालेकिल्ला. वसंतदादा पाटील ते मदन पाटील, प्रकाश पाटील ते अगदी प्रतिक पाटील, इथल्या जनतेनं कायम वसंतदादांच्या घराची सोबत केली. अर्थात काँग्रेसचा हात कधी सोडला नाही. पण दोन हजार चौदाला प्रतिक पाटील तर दोन हजार एकोणीसला विशाल पाटलांना अस्मान दाखवून संजय काकांनी दोन वेळा इथला गड काबीज केला. अर्थात दोन हजार चोवीसला पण संजय काकांना नाही नाही म्हणत भाजपनं मैदानात उतरवलंय. तर दुसरीकडे मात्र विशाल पाटलांनी दोन हजार एकोणीस नंतर काही चुका सुधारून दाखवल्यात, जनसंपर्क तयार केलाय, पण तरी बी त्यांच्याऐवजी ठाकरे गटाला सांगलीचं तिकीट देऊन चंद्रहार पाटलांना मैदानात उतरवायचं गणित सांगलीत जोर धरू लागलंय. पण नेमकं काय होतंय सध्या सांगलीत? सांगलीची फाईट एवढी तिड्याची कशी काय झाली आहे? कुणी काडी टाकली आणि सांगलीच्या सीटेवरून एवढं रामायण महाभारत पेटलंय? चला सगळं सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे दोन चार महिन्यांपूर्वी कुणी विचारलं असतं की सांगलीची सीट महाविकास आघाडीत कोण लढवणार आहे म्हणून, तर डोळं झाकून उत्तर आलं असतं काँग्रेसचे vishal patil. पण मागच्या काही काळापासून सांगलीच्या जागेचा तिढा वाढलाय. म्हणजे इथून चंद्रहार पाटलांनी आधी बैलगाडा शर्यत, मग वेगवेगळे सामाजिक उपक्रम, या सगळ्यातून सांगली जोरदार हवा करून दिली आहे. त्यामुळे ते सुद्धा रेसमध्ये आले. अर्थात त्यांचा पक्ष फिक्स नव्हता. जयंत पाटलांशी असणारे जवळचे संबंध आणि राष्ट्रवादीतर्फे झेडपी एवढाच त्यांचा राजकारणाचा पूर्व इतिहास राहिला होता. पण विषय झाला कोल्हापूरच्या जागेवरून. तिथून शाहू छत्रपती मैदानात उतरले. ठाकरे की sharad pawar गटाकडून ते लढणार हा विषय मग चर्चेत आला. शेवटी ती जागा काँग्रेसला सोडावी असा महाविकास आघाडी अंतर्गत प्रस्ताव आला आणि आता तर शाहू छत्रपती हे काँग्रेसतर्फे इथून जवळपास उमेदवारही ठरलेत. अर्थात तिथली बंटी पाटील आणि काँग्रेसची ताकद पाहता कोल्हापूर आता काँग्रेसला सोडण्यात आल्याचं कळत आहे. तर त्या बदल्यात आता सांगलीत ठाकरे गट लढणार असं समजत आहे. अर्थात कोल्हापुरातून शाहू छत्रपती तर सांगलीतून chandrahar patil असे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार मानले जात आहेत. पण विषय असा आहे की कोल्हापुरात राष्ट्रवादी आणि शिवसेना पारंपरिक प्रतिस्पर्धी असूनही तिथली जागा महाविकास आघाडीत काँग्रेसला का सुटली? काँग्रेसची तिथली ताकद एवढं कारण पुरेसं समजून ठाकरे आणि पवारांनी आपली जिंकणारी जागा तिथं काँग्रेसला का देऊ केली? यामागे काय खेळ किंवा षडयंत्र आहे का? महाविकास आघाडीत कोल्हापूरच्या बदल्यात सांगली किंवा सांगलीच्या बदल्यात कोल्हापूर असा प्रस्ताव ठेवणारा मोठा नेता कोण होता हे प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. शिवाय शाहू छत्रपतींची जिंकण्याची क्षमता आहे तरीही त्या जागेवरून ठाकरे आणि पवार का भांडले नाहीत? अर्थात खरंच पश्चिम महाराष्ट्रातील या जागांवर भाजप आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सेटलमेंट होतंय हा आरोप खराय का?
याही प्रश्नांना या ठिकाणी वाचा फुटते. दुसरं म्हणजे वसंतदादा पाटील आणि sharad pawar यांच्यात असणाऱ्या पूर्वाश्रमीच्या वादांमुळेच सांगलीत वसंतदादांच्या कुटुंबाला मोठं होऊ दिलं जात नाहीये असा आरोप होतोय. सोबतच याला राष्ट्रवादीचे सांगलीतले उच्चपदस्थ नेतेही जबाबदार असतील असंही काही राजकीय जाणकारांना वाटतंय. म्हणूनच सांगलीत विशाल पाटलांच्या रूपात वाढू शकणारं पाटील कुटुंबाचं वर्चस्व राष्ट्रवादीच्या नेत्यांना तिथं अमान्य आहे का? त्यांचा पक्ष नेतृत्वाला या बदल्यात काही इशारा आहे का? हे सगळेच प्रश्न उपस्थित होत आहेत. पण मुद्दा असा आहे की कोल्हापूरची जिंकू शकणारी जागा स्वस्तात काँग्रेसला सोडायची आणि त्या बदल्यात सांगलीची जिंकून येण्याची शक्यता कमी असलेली जागा ठाकरेंना लढायला लावायचं हे अनाकलनीय आहे. अर्थात काँग्रेसला कोल्हापुरात तुल्यबळ फाईट देता येऊ शकेल, त्यामुळे ते फायद्यात असू शकतील, पण सांगलीची जागा घेऊन ठाकरे तिथून जिंकू शकतील ही खात्री नाही. अर्थात त्यावेळी मनात प्रश्न निर्माण होणं साहजिक आहे की पडद्यामागून कुठली राजकारणापलीकडची अनोखी सेटलमेंट सुरू नाही ना? म्हणजे बारामती सोडायची त्या बदल्यात सांगली जिंकायची असं काहीसं. अर्थात हे खरं असेल तर महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त नुकसान हे निश्चितपणानं काँग्रेस आणि ठाकरे गटाचंच होणार आहे. राष्ट्रवादी आणि तिकडे भाजपही सेफ नोटला खेळताना दिसत आहे. आता सांगलीचा विचार करता या जागेवरून माहितीत भाजप उभय, अर्थात जर त्यांच्यासमोर ठाकरे गट असेल तर भाजप इथं बाजी मारू शकेल. म्हणजे प्रतिस्पर्धी निवडायचा आणि तो तुलनेनं कमी ताकदीचा निवडायचा असा खेळ तर जागा वाटपात सध्या सुरू नाही ना, अशी शंका म्हणून तर आल्याशिवाय राहत नाही. तेव्हा आता याच अनुषंगानं सांगलीत यावेळेस तिरंगी लढत झाली तर पुन्हा एकदा सांगलीत भाजपाला विजयाची संधी मिळू शकते. दुसरीकडे ही जागा भाजपची आहे म्हणून तिथं तुलनेनं कमी ताकदीच्या ठाकरेंकडे जागा राखण्याचा भाजपचा पडद्यामागून नक्कीच प्रयत्न असेल. पण दुसरीकडे कोल्हापूरची जागा शिंदे गटाकडे जाईल असं दिसताच भाजप काँग्रेसला तिथं मोकळं रान देईल असंही म्हटलं जात आहे. आता वास्तविक हा वाद आणि संघर्ष वसंतदादा घराण्याचे उद्या विस्तारू शकणारे पंख छाटण्याचा आहे की मग महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून काही अनैसर्गिक सेटलमेंट सध्या जागा वाटपात सुरू आहेत याला कळायला मार्ग नाही. कारण मागही म्हणजेच दोन हजार एकोणीसला विशाल पाटलांचं काँग्रेसकडून तिकीट फिक्स असताना त्यांना आयत्या वेळी स्वाभिमानीचं तिकीट मिळालं आणि ते पडले. आता यावेळीही vishal patil काँग्रेसकडून उभे राहतील की अपक्ष याची टेस्ट सुरू आहे. तेव्हा दोन्ही वेळेस त्यांचा कार्यक्रम नेमका कोणता नेता करत आलाय, महाविकास आघाडीत काडी टाकून शेकत बसणारा किंवा सेटलमेंटमधून आपला फायदा आणि दुसऱ्याचं गणित बिघडवू पाहणारा हा नेता नेमका कोण आहे याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.